नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहतात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूया आत्ताच्या मुख्य बातम्यांपासून. मुंबई वांद्रे किल्ल्यावर दारूची पार्टी घटनेचा व्हिडिओ स्थानिकांनी आणला समोर. नाशिकमध्ये कृषी विभागाची धडक कारवाई, अनधिकृत खताची वाहतूक अडवली. इंदापूरमध्ये शेतमाल वाहून नेत असणाऱ्या वाहनाचा अपघात, सुदैवाने जीवितहानी नाही. जालन्यात आरक्षण सोडत काढताना चूक, पुन्हा आरक्षण प्रसिद्ध होणार. माजलगाव नगर परिषदेत विद्यमान अंदर रिंगणाच्या बाहेर बाबूराव पोटभरे यांची टीका. ऐतिहासिक किल्ल्यावर दारू पार्टी, मुंबईत घडलंय संतापजनक प्रकार. राज्यातील वांद्रे किल्ल्यावर घडलेला एक संतापजनक प्रकार समोर आलाय. उबाठा पक्षाचे पदाधिकारी अखिल चित्रे यांनी या संदर्भातला व्हिडिओ समोर आणत या प्रकरणाला वाचा फोडली आहे. वांद्रे किल्ल्यावर दारू पार्टी झाल्याचा हा प्रकार आहे. अखिल चित्रे यांनी एक्सवर या संदर्भात एक पोस्ट टाकली. महाराष्ट्रातील किल्ल्यांवर हे काय सुरू आहे? पोर्तुगीजांनी बांधलेल्या व नंतर ब्रिटिश आणि मराठा अशा साम्राज्यांच्या इतिहासाची साक्ष देणाऱ्या हेरिटेज वास्तू असलेल्या वांद्रे किल्ल्यावर दारूची पार्टी करण्यासाठी महाराष्ट्र सरकारचं राज्य उत्पादन शुल्क विभाग आणि मुंबई महानगरपालिका परवानगी देतच कसं? आणि किल्ल्यावरील या दारू पार्टीसाठी संयोजक कोण, तर महाराष्ट्र पर्यटन विभाग, नक्की काय सुरू आहे असं त्यांनी या पोस्टमध्ये म्हटलंय. या घटनेनंतर मोठा वाद उफाळण्याची शक्यता आहे. दरम्यान हा सगळा प्रकार सोळा नोव्हेंबरच्या मध्यरात्रीचा असून स्थानिक रहिवाशांनीच याचा व्हिडिओ काढलाय असं चित्र त्यांनी म्हटलंय. नागरिक आणि इतिहासप्रेमी यांनी या घटनेवर नाराजी व्यक्त केली. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी ही सरकारला या संदर्भात धारेवर धरलंय. ऐतिहासिक वास्तूवर दारू पार्टीची परवानगी मिळतेच कशी असा सवाल वडेट्टीवारांनी केलाय. किल्ल्यावर दारू पार्टी आणि त्याला परवानगी हे तरी अति झालंय. ऐतिहासिक स्थळाचं पावित्र्य नष्ट करणं हा त्यामागचा उद्देश दिसतोय. तुम्ही परवानगी देताच कशी? ज्या अधिकाऱ्यांनी या दारू पार्टीला परवानगी दिली त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. उत्पादन शुल्क विभागाने लाच घेऊन ही परवानगी दिली आहे. पवित्र स्थळांचं पावित्र्य घालवण्याचं पाप त्यांनी केलंय असा आरोप वडेट्टीवारांनी केलाय. तर सार्वजनिक ठिकाणी अशा गोष्टी होत असतील तर कारवाई होईल असं भाजप आमदार अमित साटम यांनी स्पष्ट केलंय. खत वाहतूक प्रकरणात मोठा पर्दाफाश, कृषी विभागाची धडक कारवाई. कळवण तालुक्यात अनधिकृत खत वाहतुकीवर पोलिसांचा छापा. नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यातील अभोणा येथे कृषी विभागाने अनधिकृत खत वाहतूक आणि विक्री प्रकरणी मोठी कारवाई करत मोठा पर्दाफाश केलाय. अभोणा पोलीस ठाण्याच्या सहकार्याने करण्यात आलेल्या या धाडीत सुमारे दोन लाख ब्याऐंशी हजारांचा विविध रासायनिक आणि मिश्र खत जप्त करण्यात आला असून या प्रकरणी ॲग्रोझोन कंपनीसह संबंधित व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरील कारवाई कळवण तालुका कृषी अधिकारी कार्यालय यांच्या मार्गदर्शनाखाली अभोणा पोलीस ठाण्याचे अधिकारी यांच्या सहकार्याने करण्यात आली. इंदापूर माळवाडी रोडवर मालवाहतूक पिकअपचा अपघात, चालक जखमी. इंदापूर तालुक्यातील माळवाडी रोडवर भरधाव वेगातील मालवाहतूक पिकअपचा ताबा सुटल्याने वाहन रस्त्याच्या मधोमध पलटी झाल्याची घटना घडली आहे. शेतातील माल आणण्यासाठी जात असताना चालकाचं नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला. या दुर्घटनेत पिकअप चालक जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. जालना मनपाकडून आरक्षण सोडत काढताना मोठी घोडचूक, राज्य निवडणूक आयोगाकडून सुधारणा करण्याचे आदेश. जालना शहर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभागनिहाय आरक्षण सोडत काढताना घोडचूक झाल्याची बाब समोर आली आहे. राज्य निवडणूक आयोगाने ही झालेली चूक दुरुस्त करण्याचे आदेश जालना मनपा आयुक्तांना दिलेत.
शहरातील प्रभाग क्रमांक एक आणि प्रभाग क्रमांक सात मध्ये आरक्षण सोडत काढताना सदर चूक झाली आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार प्रभाग क्रमांक एक मधील क ही जागा नामप्र ऐवजी नामाप्र महिला होईल, तर ई ही जागा सर्वसाधारण महिलेऐवजी सर्वसाधारण होणार आहे. तसेच प्रभाग क्रमांक सात मधील अ ही जागा नामाप्र महिलाऐवजी नामाप्र होणार असून क ही जागा सर्वसाधारण ऐवजी सर्वसाधारण महिला होणार असल्याचं स्पष्ट झालं असून अशा प्रकारे बदल करून प्रारूप आरक्षण प्रसिद्ध करावं व त्यावर हरकती मागवाव्यात असे आदेश राज्य निवडणूक आयोगाने जालना मनपा आयुक्तांना दिलेत. माजलगावचे विद्यमान आमदार नगर परिषद निवडणुकीत शर्यतीच्या बाहेर आहेत. बाबूराव पोटभरे. बीडच्या माजलगाव नगर परिषद निवडणुकीत तिरंगी लढत होईल. विद्यमान आमदार प्रकाश सोळंके शर्यतीच्या बाहेर आहेत. भाजपा विरुद्ध राष्ट्रवादी आणि बहुजन विकास मोर्चा अशी लढत होईल अशी प्रतिक्रिया बहुजन विकास मोर्चाचे नेते बाबूराव पोटभरे यांनी दिली आहे. तर बहुजन विकास मोर्चाच्या माध्यमातून बाबूराव पोटभरे हे देखील नगर परिषद निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याचं पाहायला मिळतंय.
सार्वत्रिक नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुका सुरू झालेल्या आहेत आणि या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सर्वच राजकीय पक्ष, सत्ताधारी पक्षापासून ते विरोधी पक्षापर्यंत सर्वच जणांनीच आपल्या आपापल्या परीनं त्याची तयारी सुरू केलेली आहे. आणि आम्ही बहुजन विकास मोर्चा जो आमचा जिल्ह्यामध्ये एक पर्याय आहे, तो बहुजन विकास मोर्चानेही सर्वच ठिकाणी बीडपासून ते माजलगाव, माजलगावपासून ते अंबेजोगाई, परळी, गेवराई असं सर्वच ठिकाणी आमचे उमेदवार उभा करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि जिथं जिथं आघाडी, सेक्युलर आघाडी असेल त्या सेक्युलर पक्षाबरोबर जाण्याची आमची तयारी आहे. आणि माजलगावमध्ये जवळजवळ आमची राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्याबरोबर बोलणी झालेली आहे, बोलणी पूर्ण पूर्णत्वाकडे गेलेली आहे आणि एक दोन सीटवरती डिस्प्यूट आहे, ते डिस्प्यूट आज उद्या सकाळपर्यंत संपून जाईल.